येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक, नागपूर आणि आपल्या नवीन अमरावती ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो व्हेरी गुड आफ्टरनून, नमस्कार, राम राम. अपेक्षा करतो तुम्ही सगळे विद्यार्थी ॲज युज्युअल कन्सिस्टंटली अभ्यास करत असणार, कारण की मागच्या तीन ते चार दिवसामध्ये ज्या प्रकारच्या फास्ट ट्रॅक अपडेट आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना कळत आहेत, ओके, एक वर एक अपडेट, एक वर एक एक्झाम शेड्यूल, एक वर एक जाहिरात, ओके, या सगळ्या गोष्टी, येस, या सगळ्या गोष्टी फास्ट ट्रॅक वरती आता सुरू झालेल्या आहे. मग पुढच्या चाळीस दिवसांमध्ये जवळपास सहा पेक्षा जास्त एक्झाम तुम्हाला द्यायचे आहेत पुढच्या चाळीस दिवसामध्ये. मेजॉरिटी जर विचार केला तर पुढच्या एका महिन्यामध्ये सुद्धा तीस दिवसांच्या आतच तुम्हाला मॅक्सिमम एक्झाम, म्हणून हे तीस दिवस म्हणजेच जुलै आणि ऑगस्ट महिना दोन हजार पंचवीस मध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगच्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आज म्हणजे भरपूर जास्त हा क्रुशियल टाइम या ठिकाणी असणार आहे. मग दोन हजार पंचवीस आणि त्यानंतरचे संपूर्ण वर्ष जर आपल्याला आपलं करिअर सेट करायचं असेल तर हे दोन महिने फार इम्पॉर्टंट या ठिकाणी असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी या दोन महिन्यात बाजी मारली, ज्या विद्यार्थ्यांनी दोन महिने कॉन्सन्ट्रेटली चांगला अभ्यास केला, एफर्ट्स चांगले घेतले, प्रॅक्टिस चांगली केली, नक्की दोन हजार म्हणजे दोन हजार पंचवीस मधले जुलै आणि ऑगस्ट महिना तुमच्या जीवनातले सगळ्यात चांगले महिने आता प्रूव्ह होऊ शकतं. परवाच्या दिवशी किंवा कालच्या दरम्यानच, अ, परवालाच आपण हा व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केला, बट काही टेक्निकल प्रॉब्लेम्समुळे आपल्याला तो व्हिडिओ कंटिन्यू करता आलेला नाही. But as a promise, okay, आज याच्यामध्ये काहीही प्रॉब्लेम येणार नाही. व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, आपला चाळीस दिवसामध्ये ज्या सहा एक्झाम आपल्याला द्यायचे आहे त्या संदर्भातला संपूर्ण डिस्क्रिप्शन, सगळं ॲनालिसिस आपण या व्हिडिओमध्ये करूया, जे मी तुम्हाला त्या दिवशी पण सांगितलं. ओके, तो व्हिडिओ काही विद्यार्थ्यांनी माझे स्टेटस पण बघितले असेल. मागच्या पंधरा दिवसाआधी जर आपण विचार केला तर कुठल्याही प्रकारचे अपडेट गव्हर्नमेंटकडनं किंवा विभागाकडनं आपल्या विद्यार्थ्यांना देण्यात आलेले नव्हते, म्हणून त्या संदर्भात आपण एक सखोल व्हिडिओ त्या ठिकाणी घेतला आणि सगळ्यांना जागं केलं की लवकरात लवकर तुम्ही अपडेट द्यायला पाहिजे. तुम्ही जागे झाले तर ठीक, नाहीतर मग परत आपल्याला काही करण्याची गरज आहे. बट ऑलरेडी सगळे आता ॲक्टिव्ह झालेले आहे आणि त्या अनुषंगाने एक वर एक अपडेट येणं सुरू झालेलं आहे. सुरुवात करतो माझ्या व्हिडिओची. I hope audio video is clear. Okay, I hope audio video is clear. हां, पुण्याच्या फॉर्मबद्दल पण आपण बोलूया. पहिले तुम्ही पटकन सांगून द्या ऑडिओ व्हिडिओ माझा क्लिअर आहे का, जेणेकरून मी व्हिडिओला सुरुवात करतो.
ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? कोणीतरी पटकन कन्फर्म करावं चॅट सेक्शनला. Yes, clear, thank you so much. Okay, clear आहे. हां, आता लक्षात घ्या, सगळ्यात पहिलं ओके या ठिकाणी सगळ्यात पहिलं जे अपडेट आपल्याला या ठिकाणी दिसत आहे ते परत दिसत आहे MAHATRANSCOचं हे अपडेट आलेलं होतं. ओके, MAHATRANSCO सहा जुलै, किती सिक्स्थ ऑफ जुलैला हे अपडेट या ठिकाणी आलेलं होतं. सॉरी, सहा जुलैला तुमचा काय शेड्यूल झालेला आहे रे, तर तुमचा एक्झाम या ठिकाणी MAHATRANSCOची शेड्यूल झालेली आहे. ओके, याच्या आधी जो तुम्हाला पेपर द्यायचा आहे तो कोणता आहे, अठ्ठावीस जूनला, म्हणजे याच महिन्यामध्ये तुम्हाला जो पेपर द्यायचा आहे तो कशाचा आहे, A T P assistant town प्लॅनरचा हा तुमचा पेपर ऑलरेडी शेड्यूल झालेला आहे, ज्याचा हॉल तिकीट सुद्धा ओके तुमच्या एम पी सीच्या संकेतस्थळावरती वेबसाईटवरती हॉल तिकीट सुद्धा आलेले आहे. एटीचं पे ए टी पीचा पेपर अठ्ठावीस जूनला असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ए टी पीचा फॉर्म भरला आहे त्यांनी जोरदार एम सी क्यू प्रॅक्टिस करायला सुरुवात करा. एम सी क्यू शिवाय तुमच्याकडे आता पर्याय नाही, कारण की शेवटचे सात ते आठ दिवस या ठिकाणी राहिलेले आहेत. ओके, त्यानंतर जो पहिला पेपर मग तुम्हाला द्यायचा आहे सहा जुलैला MAHATRANSCOचा assistant engineer civil. Okay, direct recruitment ही पोस्ट आहे. ओके, एक पेपर आहे, कुठल्याही प्रकारचे इंटरव्ह्यू या ठिकाणी नाही. सहा जुलैला तुमचा पेपर आलेला आहे. टोटल फॉर्म किती आले रे MAHATRANSCOला, तर तेवीस हजार तीनशे सत्तावन्न. किती फॉर्म आले आहे, तेवीस हजार तीनशे सत्तावन्न फॉर्म आलेले आहे. संपूर्ण कॅटेगरी वाईज तुम्ही फॉर्म जेवढे आले आहे ते तुम्ही बघू शकता. जसं की एस सी कॅटेगरी चार हजार आठशे सात, ओके, ओबीसी कॅटेगरी सहा हजार आठशे शहात्तर, ओपन कॅटेगरी तीन हजार एकोणऐंशी, एन टी डी कॅटेगरी आठशे पाच, एस टी कॅटेगरी सोळाशे सत्तर, विजय कॅटेगरी नऊशे बत्तीस, एन टी बी सातशे एक्कावन्न. असे संपूर्ण कॅटेगरीसाठी किती फॉर्म आलेले आहे ते सुद्धा आता तुमच्यासाठी अवेलेबल आहे. तुमच्या कामाचं ए की टोटल फॉर्म जे आलेले आहे ते आहे तेवीस हजार तीनशे सत्तावन्न फॉर्म या ठिकाणी आलेले आहे. खूपदा आपण डिस्कस केलेला आहे एक्झाम पॅटर्न तुमचा MAHATRANSCOचा काय आहे, प्रोफेशनल नॉलेज पन्नास मार्क म्हणजे सिव्हिलचे पन्नास क्वेश्चन एकशे दहा मार्क, जनरल ॲप्टिट्यूड चाळीस प्रश्न वीस मार्क, क्वांटिटी ॲप्टिट्यूड वीस प्रश्न दहा मार्क, मराठी वीस प्रश्न दहा मार्क, असे ऐंशी प्रश्न तुमचे टेक नॉन टेक्निकलचे आणि पन्नास प्रश्न तुमचे टेक्निकलचे, एकशे तीस क्वेश्चन असणार आहे. टोटल मार्क आहे एकशे पन्नास. एकशे तीस प्रश्न तुम्हाला दोन तासात सॉल्व्ह करायचे आहे आणि या ठिकाणी सुद्धा तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग दिलेली आहे. एकशे पन्नास मार्कांचा जरी पेपर असला तरी मात्र रिझल्ट तुमचा लागणार आउट ऑफ हंड्रेड. मग एकशे पन्नास पैकी तुम्हाला जर एकशे तीस मार्क भेटले तर ते रिझल्ट जो तुमचा येतील त्याला कम्प्यूट करण्यात येतील आणि मग तुमचा रिझल्ट लागणार शंभर मार्कांपैकी तुम्हाला किती मार्क भेटले हे तुम्हाला फायनल रिझल्टमध्ये या ठिकाणी दिसणार.
पुढे जाऊया, पुढचं अपडेट नवी मुंबई महानगरपालिका. ओके, टोटल जागा किती होत्या या ठिकाणी? तर त्र्याऐंशी जागा होत्या. किती? त्र्याऐंशी जागेंसाठी आत्ताच दोन महिन्याआधी ही जाहिरात आलेली होती. फॉर्म सगळ्या विद्यार्थ्यांनी याचे भरलेले असतील. जेई सिव्हिलची पोस्ट होती. ओके, डिग्रीचे विद्यार्थी या ठिकाणी एलिजिबल होते, तर त्यांनी सुद्धा त्यांचं एक्झाम शेड्यूल आता डिक्लेअर केलेलं आहे. The online examination for Navi Mumbai Municipal Corporation recruitment two zero two five will be conducted fifteenth of July, sixteenth of July, seventeenth of July, eighteenth of July and twenty first July. Okay, म्हणजे पंधरा, सोळा, सतरा, अठरा आणि एकवीस जुलै असे पाच दिवस तुमचा पेपर असणार आहे. कशाचा? तर नवी मुंबई महानगरपालिकेचा, ज्याचं हॉल तिकीट सात दिवसाआधी येणार वेबसाईटवरती, असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. मग सोळा जुलै, पंधरा जुलै जर आपण पकडलं तर जवळपास एक सहा ते सात जुलैला तुमचं याचं सुद्धा हॉल तिकीट येऊन जाणार नवी मुंबई महानगरपालिकेचं. ओके, याचा जर आपण एक्झाम पॅटर्नचा थोडा विचार केला तर याच्यामध्ये काय आहे? मराठी दहा प्रश्न, इंग्रजी दहा प्रश्न, सामान्य ज्ञान दहा प्रश्न, बौद्धिक चाचणी दहा क्वेश्चन आणि टेक्निकल सिव्हिल म्हणजे सिव्हिल आणि वॉटर आणि सेवरेज सिस्टम त्यांनी वेगळं दिलेलं आहे. ओके, तर टोटल टेक्निकलचे साठ प्रश्न, चाळीस क्वेश्चन नॉन टेक्निकलचे, शंभर प्रश्न, दोनशे mark, M C Q base paper असणार आहे आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग यामध्ये सुद्धा तुम्हाला दिलेली आहे. तर हा दुसरा पेपर MAHATRANSCO, ए टी पी आणि नवी मुंबई महानगरपालिका हा तिसरा पेपर तुम्हाला या जुलै महिन्यात द्यायचा आहे. तुम्हाला टेक्निकलचं जर थोडंसं बघितलं आपण नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जर टेक्निकल सिलेबसचं थोडं अनालिसिस जर आपण करण्याचा प्रयत्न केलं तर त्यामध्ये डिफरंट सब्जेक्ट, चार डिफरंट सब्जेक्ट ॲड केलेले आहे. किती? चार डिफरंट सब्जेक्ट या ठिकाणी टाकलेले आहे. जसं की आपण बघितलं तर ॲडव्हान्स कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी हा पहिला वेगळा सब्जेक्ट ज्याचा तुम्ही रुटीनली अभ्यास करत नाही, ओके, रेग्युलरली तुम्ही आपण याचा अभ्यास करत नाही. एन्व्हायरमेंटल सायन्स पण तुम्हाला या टेक्निकलमध्ये दिलेला आहे. Green building and energy conservation, pavement design पण तुम्हाला दिलं आहे आणि त्याचं मेंटेनन्स अँड प्रिकास्ट आणि प्रिस्ट्रेस हे चार ॲडिशनल सब्जेक्ट तुम्हाला या ठिकाणी ओके तुम्हाला या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेच्या सिलेबसला दिलेलं आहे. मग आता नवी मुंबई महानगरपालिकेला जे विद्यार्थी फॉर्म भरलेले आहेत, जे विद्यार्थी टार्गेट करणार आहे त्यांना हे सब्जेक्ट करून जावेच लागणार आहे. याशिवाय तुमचं नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये सिलेक्शन होणं शक्य नाही, कारण की याच्यावरती क्वेश्चन फ्रेम करणार म्हणजे करणार. ओके, आणि जे कंबाईन सब्जेक्ट असतात, कॉमन सब्जेक्ट जे सगळ्या एक्झामला आपल्याला असतात, building construction, concrete technology, soil mechanics, solid waste management, okay, hydrology पण आहे तुम्हाला या ठिकाणी, फ्लुइड मेकॅनिक्स पण आहे तुम्हाला, सर्वे पण आहे, हायवे पण आहे, ओके, रेल्वे पण आहे, सी पी एम पण आहे, ब्रिज पण आहे. ओके, तर हे कॉमन सब्जेक्ट मात्र तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहे. So that is all about Navi Mumbai महानगरपालिका.
त्यानंतर पुढचं अपडेट ज्याचा सगळे विद्यार्थी वाट बघत होते मागच्या दोन वर्षापासून, ते होतं M I D C exam, ज्याचं रिक्रुटमेंट आलेलं होतं दोन हजार तेवीसमध्ये. याची जाहिरात कधी आली होती रे? दोन हजार तेवीसमध्ये आली होती. या ठिकाणी असिस्टंट इंजिनियरला एकशे पाच वॅकन्सी होत्या आणि ज्युनियर इंजिनियर सिव्हिलला सतरा वॅकन्सी होत्या. आपण याचा याचा सुद्धा व्हिडिओ घेतलेला होता की एम I D C विभागाने लवकरात लवकर ऍक्टिव्ह व्हावं. ओके, दुसरं कोणतंही सोंग न करता लवकरात लवकर एम I D C विभागाने आपल्या परीक्षेच्या तारखा ज्या दोन वर्षापासून रखडलेल्या होत्या, ओके, त्या लवकरात लवकर जाहीर कराव्या. लगेच तारीखा सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी जाहीर केलेल्या आहे, ज्याच्यामध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट क म्हणजे जेई सिव्हिलचा पेपर हा आठ ऑगस्टला आहे. तसंच सहाय्यक अभियंता म्हणजे असिस्टंट इंजिनियर सिव्हिल गट ब याचा पेपर दहा ऑगस्टला आहे. ओके, तर एम I D सीच्या विद्यार्थ्यांसाठी ओके जवळपास आणखी दीड महिन्याचा कालावधी आहे, फोर्टी फाईव्ह डेज, ज्यांनी ए आणि जेईचे फॉर्म या ठिकाणी भरलेले आहे. पण हे सगळं होणार आहे जुलै आणि ऑगस्टमध्येच. म्हणून मी म्हटलंय की सिलेक्शन घेण्यासाठी, करिअर सेट करण्यासाठी दोन हजार पंचवीस मधलं जुलै आणि ऑगस्ट हे खूप मोठे क्रुशियल मंथ्स या ठिकाणी तुमच्यासाठी असणार आहे. एम I D सीला किती अर्ज आले रे ते थोडं ते बघावं. Assistant engineer civil group B या पदासाठी जवळपास सव्वीस हजार सहाशे तीन पदं या ठिकाणी आलेले आहे, twenty six thousand six hundred and three. Okay, त्याच्यानंतर junior engineer civil group C साठी टोटल फॉर्म जे आले आहे सतरा जागेसाठी किती, सहा हजार तीनशे अठरा. किती फॉर्म आले आहे? सहा हजार तीनशे अठरा फॉर्म या ठिकाणी ज्युनियर इंजिनियर सिव्हिलसाठी सुद्धा आलेले आहे. So that is all about M I D C exam. थोडं जर एक्झाम पॅटर्नचा विचार आपण या ठिकाणी केला एम I D C परीक्षेसाठी, ओके, तर सहाय्यक अभियंता साठी दहा प्रश्न मराठी, दहा प्रश्न इंग्लिश, दहा प्रश्न सामान्य ज्ञान, दहा प्रश्न बौद्धिक चाचणी. सेम नवी मुंबई महानगरपालिकेसाठीच त्याचं सुद्धा सेम आहे. चाळीस प्रश्न नॉन टेक्निकल आणि, अं, त्या ठिकाणी, अं, साठ प्रश्न टेक्निकलचे होते. पण एम I D सीला तुम्हाला दहा प्रश्न ॲडिशनल आहे नॉन टेक्निकलचे, त्याला म्हणतात M I D C act. Okay, M I D C act बद्दल सुद्धा दहा प्रश्न या ठिकाणी आलेले आहे. bmc रिझल्टमध्ये फॉल्ट दिसतोय, मला खूप कमी मार्क आले आहेत. अबे तुले कमी आले म्हणून तू म्हणशील का सारं खराबच आहे? ओके, आपल्या, आपल्याला कमी मार्क आले म्हणजे सारं खराब आहे, आपल्याला चांगलं आलं म्हणजे सारं चांगलं आहे, सारं खराब असून बी मग सारं चांगलं राहते, बरोबर आहे ना? हां, म्हणून आपल्यावर सगळ्या रिझल्ट डिपेंडंट राहत नाही बेटा, लक्षात घे. काय नाव ते? जॉन मुंबई, व्हेरी गुड, चांगलं सरनेम आहे जॉन, नाव चांगलं आहे जॉन, सरनेम बी चांगलं आहे मुंबई. मला असं वाटते मधात काहीतरी नाशिक गिशिक असन, John Nashik Mumbai, very good. Okay, so इथे पन्नास प्रश्न आपल्याला नॉन टेक्निकलचे दिसून येतोय, ज्याच्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट आहे दहा प्रश्न M I D C act. M I D C act वीस मार्क म्हणजे दहा प्रश्न म्हणजे वीस मार्क, लक्षात घ्या. M I D C act करूनच, आणि वेळ आहे फोर्टी फाईव्ह डेज आहे तुमच्याकडे, आणखी तुम्ही करू शकता. पन्नास प्रश्न टेक्निकलचे आहे. ओके, तसे शंभर प्रश्न दोनशे मार्क, एकशे वीस मिनिटामध्ये सुद्धा तुम्हाला हे सॉल्व्ह करायचं आहे. पण एईला जे तुमचे टेक्निकलचे पन्नास प्रश्न असणार आहे ते डिग्री बेसिसवरती राहणार आहे. कोणत्या बेसिसवरती? डिग्री बेसिसवरती. त्यानंतर सेम जर आपण बघितलं जेई सिव्हिलला, ओके, तर जेई सिव्हिलला सुद्धा पन्नास प्रश्न तुमचे नॉन टेक्निकलचे, जेईला सुद्धा काय आहे रे M I D C act या ठिकाणी दिला आहे आणि पन्नास प्रश्न तुमचे टेक्निकलचे, अगेन शंभर प्रश्न, दोनशे मार्क, एकशे वीस मिनिटात तुम्हाला हे सुद्धा सॉल्व्ह करायचं आहे. आणि या ठिकाणी सुद्धा तुम्हाला काय रे तर निगेटिव्ह मार्किंग दिलेली आहे. आता लक्षात घ्या, एम I D C ॲक्टमध्ये जे दहा प्रश्न म्हणजे वीस मार्काला तुम्हाला विचारणार आहे त्याच्यामध्ये काय आहे, M I D C act nineteen sixty one, M I D C कर्मचारी करता सेवा अधिनियम एकोणीसशे सत्तर, I T act दोन हजार दोन हजार पाच आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क ॲक्ट दोन हजार पंधरा. ओके, तर हे वीस मार्क, वीस पैकी वीस मार्क घेऊ तुम्ही शकता. ओके, आणि मेरिट लिस्टमध्ये सगळ्यात तुम्ही वरती येऊ शकता जर तुम्ही M I D C act तुमचा चांगल्या प्रकारे असेल तर. तर वीस पैकी वीस मार्क जर तुम्हाला घ्यायचे असेल तर ऑलरेडी आपल्याकडे ओके जे बॅच आपण या ठिकाणी लॉन्च केलेली आहे ज्याच्यामध्ये तुमचे एम I D C चारही ॲक्ट कव्हर होणार, पूर्णपैकी पूर्ण मार्क तुम्हाला या ठिकाणी भेटू शकतात फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये. एक जुलैपासून आपली एम I D C ॲक्टची batch launch होते आहे. वीस पैकी वीस मार्क तीनशे नव्याण्णव रुपयाला तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. ज्याही विद्यार्थ्यांना या बॅचची एन्क्वायरी करायची आहे त्यांनी eight six eight six three four nine four nine four डिस्क्रिप्शनला सुद्धा आपण या बॅचची लिंक टाकली आहे किंवा तुम्ही डायरेक्टली the infinity सिव्हिलच्या ॲपवरती जाऊन तुम्ही डायरेक्टली ती बॅच या ठिकाणी परचेस करू शकता. Next update CIDCO. Okay, CIDCO सिडकोची already exam आठ जूनला होती. ओके, पण ती काही कारणानं काय झाली, पो पोस्टपोन झाली. आता सिडकोची जे नवीन एक्झाम डेट असणार आहे ते कधी असणार आहे, दहा जुलै ते तीस जुलै दरम्यान सिडको त्याचा पेपर आता कंडक्ट करणार आहे. ऑलरेडी त्यांनी याच्याबद्दलचं सुद्धा एक प्रसिद्ध पत्र त्यांनी त्या वेबसाईटवरती सुद्धा दिलेलं आहे की नवीन एक्झाम री एक्झाम जे आता परत होणार आहे तुमची सिडकोची, जे नवीन डेट या ठिकाणी आली आहे ते दहा जुलै ते तीस जुलै, म्हणजे हा कार्यक्रम सुद्धा तुमचा पुढच्या महिन्यातच असणार आहे सिडकोसाठी. बरोबर आहे. सिडकोचा एक्झाम पॅटर्न काय सांगतो तुम्हाला, मराठी ओके किती मार्क, वीस मार्क, ओके इंग्लिश वीस, जनरल नॉलेज तीस, ॲनालिटिकल ॲबिलिटी तीस, प्रोफेशनल नॉलेज पन्नास, तसे टोटल तुमचा वन फिफ्टी मार्क या ठिकाणी असणार आहेत. ओके, आणि हे सुद्धा तुम्हाला एकशे वीस मिनिटांमध्ये सॉल्व्ह करायचे आहे. तो सिडकोचा पेपर सुद्धा जो जुलैमध्ये आहे तो सुद्धा तुम्हाला या ठिकाणी जवळपास एक्झाम पॅटर्न सेम आहे. Marathi, English, reasoning, general G S G K आणि टेक्निकल हे सगळं तर तुम्हाला करूनच जावं लागणार आहे, कारण की एक एक्झामचा प्रश्न आहे, प्रश्न आता सहा एक्झामचा आहे. ओके, वेळ गेलेला नाही आहे. चांगल्या प्रकारे लॉस न करता, स्वतःचा टाइम वेस्ट न करता हंड्रेड पर्सेंट एफर्ट घ्या. ओके, हे चाळीस दिवस तुमच्या करिअरसाठी सगळ्यात इम्पॉर्टंट या ठिकाणी होऊ शकते. त्याच्यानंतर आलेलं एक अपडेट होतं ते होतं कल्याण डोंबिवली महानगरपालिका.
ज्यामध्ये जागा होत्या अठ्ठावन्न. किती होत्या? अठ्ठावन्न. ऑलरेडी याचे फॉर्म फिलिंग प्रोसेस सुरू आहे. ओके, दहा जूनपासून फॉर्म भरणं सुरू झालेले आहे. तीन जुलै आहे त्याची शेवटची तारीख आहे. ओके, तीन जुलै जरी तुम्ही पकडलं तर जवळपास पंधरा ऑगस्टपर्यंत तुमचा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा सुद्धा पेपर या ठिकाणी कंडक्ट केला जाणार, पण ऑगस्ट महिन्यातच हा पेपर घेतला जाणार. याची सगळ्यांनी दक्षता घ्या आणि त्या अनुषंगाने आपला अभ्यास प्लान करा. ओके, तर जवळपास सहावी एक्झाम तुमची या जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये कन्क्लूड केलेली जाणार. कल्याण डोंबिवली महानगरपालिका ज्युनियर इंजिनियर सिव्हिल अठ्ठावन्न पद. Next update Pune municipal corporation, दीड वर्षापासून याचे सुद्धा फॉर्म तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी भरलेला आहे. ही सुद्धा जानेवारी दोन हजार चोवीसची जाहिरात आहे. दोन हजार चोवीसच्या जानेवारी महिन्यात हे पी एम सीची ॲड आलेली होती, ज्यामध्ये जागा होत्या एकशे तेरा. पण आता दीड वर्षानंतर ओके यांनी एक अपडेट दिलेला आहे. आज दीड वर्षात कुठल्याही प्रकारचं अपडेट दिलं नव्हतं, आता एक अपडेट जे न्यूजपेपरमध्ये आलेलं आहे त्या अनुषंगाने ओके त्यांनी सांगितलं की जागा एकशे तेरा आता वाढीव झाल्या असून आता टोटल जागा असणार आहे एकशे एकाहत्तर. आणि ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहे ऑलरेडी त्यांना आता परत फॉर्म भरण्याची बर गरज नाही. ओके, जे विद्यार्थ्यांनी याचे फॉर्म भरले नसेल तर या पोस्टसाठी डिप्लोमा आणि डिग्री दोन्ही विद्यार्थी एलिजिबल आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही फॉर्म भरले नसतील त्यांच्यासाठी परत फॉर्मची लिंक ओपन केल्या जाणार आणि नवीन विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरणार आणि याची सुद्धा एक्झाम तुमची जवळपास ऑगस्टच्या एंडपर्यंत, कधी ऑगस्ट एंडपर्यंत सुद्धा तुमचा पी एम सीचा पेपर या ठिकाणी कंडक्ट केला जाणार. ओके, फॉर्मची लिंक ॲक्टिव्ह होणार आहे, लक्षात घ्या, अजून झाले नाही पण परत लगेच ओके ते जे लिंक आहे ते रिओपन होऊन नवीन विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकणार. ज्यामध्ये सुद्धा सेम कनिष्ठ अभियंत्याची पोस्ट होती जेईची, डिप्लोमा डिग्री दोन्ही एलिजिबल होते. ज्या ज्या मराठी पंधरा प्रश्न, इंग्लिश पंधरा प्रश्न, सामान्य पंधरा प्रश्न, रिझनिंग पंधरा प्रश्न, म्हणजे साठ क्वेश्चन तुमचे नॉन टेक्निकलचे आणि चाळीस प्रश्न तुमचे टेक्निकलचे. आणि चाळीस प्रश्न जे तुमचे असणार आहे टेक्निकलचे हे डिप्लोमा बेसिसवरती असणार आहे. कोणत्या बेसिसवरती? डिप्लोमा बेसिसवरती प्रश्न असणार आहे. दोन तासांचा पेपर राहील. एम निगेटिव्ह मार्किंग याला सुद्धा आहे. ओके, शंभर प्रश्न दोनशे मार्क, पण यामध्ये एकशे वीस प्रश्न हे नॉन टेक्निकलला आहे आणि अं सॉरी एकशे वीस मार्क नॉन टेक्निकलला आहे आणि ऐंशी मार्क टेक्निकलला आहे. असा थोडा या ठिकाणी सिक्स्टी फोर्टी नसता फोर्टी सिक्स्टी रेशो आहे, फोर्टी टेक्निकल आणि सिक्स्टी नॉन टेक्निकल. ओके, त्यानंतरचं update W C D exam, water conservation डिपार्टमेंटची जाहिरात येणार कधी? डब्ल्यू सी डी आणि डब्ल्यू आर डी एक्झाम येणार कधी? तर लक्षात घ्या, यासाठी सगळ्यांचे ट्विटर कॅम्पेनिंग वगैरे ऑलरेडी सुरू आहे, पण एक जे तुमच्या तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी सा-, सांगायचं आहे. ओके, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने संदर्भ वन टू क्रमाने ओके कार्यालयास श्री धनंजय रामकृष्ण शिंदे व इतर विद्यार्थी प्राप्त येऊन खालील मागण्यांचे निवेदन आयुक्तांना दिलेले आहे. राज्य शासनाच्या एकशे पन्नास दिवसाच्या कृतीबद्ध कार्यक्रमात जलसंधारण मंत्री श्री संजय राठोड यांनी चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जलसंधारण विभागामार्फत तीन हजार नवीन पदांची भरती येणार असे जाहीर केलेले होते, पण अजूनही याच्याबद्दल काहीही अपडेट या ठिकाणी आलेलं नाही. आणि ही पोस्ट जी आहे ती आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. भरती प्रक्रियेचा ओके आराखडा पुढील पंधरा दिवसात प्रसिद्ध व्हावा. ओके, पुढच्या पंधरा दिवसात ही संपूर्ण तीन हजार पदांची जे सहाय्यक अभियंता सॉरी ओके स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक ज्याला आपण सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट म्हणतो, ओके तीन हजार पद आहे. ओके, ते तीन हजार पद दोन हजार चोवीस मध्ये सांगितले होते येणार, पण अजूनही काही आलेले नाही. पंधरा दिवसाच्या आत याचा आराखडा मागितलेला आता आहे. ओके, तर हे एक अपडेट तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना सांगायचं होतं. आपण आपले एफर्ट्स करत राहायचे, नक्की तुमची डब्ल्यू सी टीची सुद्धा जाहिरात येणार. ओके, सप् ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत म्हणजे जसा जुलै ऑगस्ट एक्झामसाठी फेवरेबल आहे तसा जुलै ऑगस्ट नवीन जाहिरातींसाठी सुद्धा खूप जास्त क्रुशियल या ठिकाणी असणार आहेत. तर एवढ्या सगळ्या एक्झाम तुम्हाला आता पुढच्या दोन महिन्यामध्ये द्यायच्या आहे. म्हणून आता तुमचा बी एम सीमध्ये रिझल्ट कमी आलेला असेल, तुम्हाला स्कोअर आलेला नसतील, पण तुम्ही हार न मानता आपल्या एफर्ट्सवरती, आपल्या विश्वासावरती आणि आपल्या मेहनतीवरती चांगल्या प्रकारे काम करा. ओके, आणि चांगल्या प्रकारे कॉन्सन्ट्रेशन देऊन अभ्यास करा, एम सी क्यू प्रॅक्टिस करा. ओके, नवीन नवीन जे ॲडिशनल सब्जेक्ट आहे ते बघा. Okay, M I D C act असेल तो वाचा. कॉमन सब सब्जेक्टचा अभ्यास तर सगळे करतात, जे ॲडिशनल आहे तेच तुम्हाला या ठिकाणी सिलेक्शन देऊन देणार आहेत, म्हणून त्याला रीड करणं फार इम्पॉर्टंट आहे. तर हे सगळं तुमचं अपडेट होतं. तुम्हाला सांगायचं होतं की कोणत्या कोणत्या एक्झाम तुम्हाला आता या ठिकाणी द्यायच्या आहे. तुम्ही कन्फ्यूज होणार, कोणतं हॉल तिकीट येणार, कोणतं हॉल तिकीट आता कोण कोणाचं हॉल तिकीट आहे भाई, ए टी पीचा आहे, MAHATRANSCOचा आहे, एम I D सीचा आहे, पी एम सीचा आहे, ओके, नवी मुंबई महानगरपालिकेचा आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा आहे, असे सगळे हॉल तिकीट तुमच्या मेलवर आता वाजणार. म्हणून तुम्ही अभ्यास करत राहा. ओके, सगळ्या एक्झाम तुम्हाला आता द्यायच्या आहे. त्या अनुषंगाने foundation batch, W R D आणि ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंटची बॅच दहा जूनपासून आपण ऑलरेडी लॉन्च केलेली आहे. बेसिक टू ॲडव्हान्स सगळे सब्जेक्ट या ठिकाणी कव्हर केले जाणार, टेक्निकल पण आणि नॉन टेक्निकल पण. ज्या विद्यार्थ्यांना ह्या बॅचची इन्क्वायरी करायची आहे त्यांनी eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच इन्क्वायरी करू शकता. स्पेशल महानगरपालिकेची बॅच जर जॉईन करायची असेल, कल्याण डोंबिवली, आता येणारी पुढची नाशिक महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका यांच्यासुद्धा जाहिराती आता येणार आहे. ओके, तर त्या विद्यार्थ्यांना स्पेशल महानगरपालिकेच्या बॅचेस जॉईन करायचे आहे त्यांनी सुद्धा same number eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता.
एक्स्ट्रा टॉपिक बॅच जे तुम्हाला नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये चार ॲडिशनल सब्जेक्ट दिले आहे, त्या स्पेशल चार ॲडिशनल सब्जेक्टची batch, prestress, precast, additional advance construction technology, okay, green building, environmental science या सब्जेक्टची बॅच जर जॉईन करायची असेल फक्त आणि फक्त ओके फाईव्ह डबल नाईन पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्ही हे बॅचसुद्धा जॉईन करू शकता. ऑलरेडी या बॅचची सुरुवात झालेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना ही बॅच जॉईन करायची आहे त्यांनी डायरेक्ट आपल्या the infinity सिव्हिलच्या ॲपवरून किंवा eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही ही बॅच घेऊ शकता. किंवा या दोन महिन्यात किंवा चाळीस दिवसात तुम्हाला सगळे रिव्हिजन फक्त आणि फक्त एम सी क्यू मार्फत करायचे आहे, एम सी क्यू मार्फत सगळे टॉपिक कव्हर करून घ्यायचे आहे, तर एक एम सी क्यू आपले सगळेच्या सगळे कन्सेप्टसुद्धा कव्हर करू शकतो जर त्या वेळी आपण एम सी क्यू प्रॅक्टिस केली तर. जर तुम्हाला त्या लेवलने एम सी क्यू प्रॅक्टिस करायची असेल तर आपल्याकडे सगळ्या सब्जेक्टची topic wise with detail explanation M C Q बॅचसुद्धा आपल्याकडे जॉईन झालेली आहे, ऑलरेडी सुरू आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना M C Q batch join करायचे आहे त्यांनी सुद्धा पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच जॉईन करू शकता. डिस्क्रिप्शनला सुद्धा लिंक आहे किंवा same number eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती सुद्धा तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. आणखी काही क्वेरी असेल तर हे तीन नंबर आपल्याकडे आहे, तीनपैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.